नमस्कार, मी Jeevan Anandgaonkar कविता सादर करतो, परीक्षा. मी म्हणालो कायद्याचे हात लांबाया लागले. मी म्हणालो कायद्याचे हात लांबाया लागले. ते म्हणाले सज्जनांचे रंग बदलाया लागले. ते म्हणाले सज्जनांचे रंग बदलाया लागले. मी म्हणालो यापुढे, मी म्हणालो यापुढे कायदा विश्वस्त आहे. ते म्हणाले ही खरी पक्षकारांची शिस्त आहे. ही खरी पक्षकारांची शिस्त आहे. मी म्हणालो, मी म्हणालो कोणताही गुन्हा करणे पाप आहे. ते म्हणाले शिक्षा देणारा कायदा निष्पाप आहे. कायदा निष्पाप आहे. मी म्हणालो आरोपीला शिक्षा होणार आहे. तर ते म्हणाले काळ ही परीक्षा घेणार आहे. काळ ही परीक्षा घेणार आहे. धन्यवाद.